मंडळी, तुम्ही उभं राहून पाणी पिता का? तसं जर करत असाल तर वेळीच सावध सावध व्हा, कारण जर तुम्ही उभं राहून पाणी पित असाल तर तुम्हाला बऱ्याच आरोग्याच्या तक्रारीशी सामना करावा लागेल. तेव्हा वेळीच सावध व्हा आणि उभं राहून पाणी पिण्याचं टाळा. आजचा आपला विषय, तुम्ही उभं राहून पाणी पिता का? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यात पाण्याची सर्वाधिक गरज असते, कारण या ऋतूत दर दहा बारा दहा ते वीस मिनिटांनी तहान लागते. पाण्याचे योग्य प्रसार प्रकारे सेवन केल्यास फायदे तर आहेतच, पण ते जर चुकीच्या पद्धतीने प्यायल्याने त्याचं नुकसानही होऊ शकतं. अनेकांना उभं राहून पाणी पिण्याची सवय असते, जी चुकीची आहे. असं केल्याने तुम्ही तुमच्या आरोग्याला हानी पोचू शकता. तुम्ही उभं राहून पाणी प्याल तर आजपासून ते सोडून द्या, नाहीतर शरीराला अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. उभं राहून पाणी पिल्याने आरोग्याचे काय नुकसान होऊ शकते ते आता त्याचा आता आपण आढावा घेऊया. चाळीशीत तुम्हाला चेहरा ग्लो हवा आहे, मग पाणी पिण्याचे नियम नक्की फॉलो करा. उभं राहून पाणी पिण्याचे काही नुकसान आहेत, काही तोटे आहेत. त्यातला पहिला तोटा म्हणजे किडनी समस्या. उभं राहून पाणी पिणं आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक मानलं जातं. तज्ज्ञांच्या मते जर तुम्हाला किडनीशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर उभं राहून पाणी पिऊच नका. असं केल्याने तुम्ही तुमच्या किडनीला हानी पोचू शकता. यासाठी तुम्ही आरामात बसून हळूहळू पाणी प्या. दुसरा तोटा आहे सांधेदुखीची समस्या. तज्ज्ञांच्या मते उभं राहून पाणी पिण्याने पिण्याची सवय असलेल्यांना सांध्याची समस्या सांधेदुखीची समस्या निर्माण होऊ शकते. यासोबतच सांधेदुखीची काही लक्षणे पण उद्भवतात. त्यामुळे उभं उभं राहून पाणी प्यायल्याने मज्जातंतूंवरती ताण येतो आणि शरीरातील द्रवसंतुलनांवरती त्याचा परिणाम होतो, त्यामुळे सांधे दुखायला लागतात. पेरेंटिंगला ही टिप्स आहे की तुमची मुलं जर पहिल्यांदा शाळेत जात असतील तर पालकांनो ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. तिसरं नुकसान आहे फु फुफ्फुसांचं नुकसान. जर तुम्हाला फुफ्फुसांशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही उभं राहून पाणी पिणं नक्कीच टाळावं, कारण जेव्हा तुम्ही उभं राहून पाणी पिता त्यावेळेला ऑक्सिजनच्या पातळीवर परिणाम होतो. त्यामुळे फुफ्फुसापासून ते हृदया हृदयाच्या आरोग्यावरही मोठा परिणाम होतो आणि पचनाच्या समस्याही निर्माण होतात. उभं राहून पाणी पिल्याने पचन नेहमी पाणी पिल्याने पचनक्रिया चांगली राहते, पण पाणी नीट नाही प्यायल्याने म्हणजेच उभं राहून पाणी प्यायल्याने पचनक्रिया बिघडते.
कारण उभं राहून जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा पाणी वेगानं खाली जाते आणि पोटाच्या खालच्या भागात पोचते आणि मग ते पचनसंस्थेला हानी पोचवते. तेव्हा मंडळी, उभं राहून पाणी पिण्याचं टाळा आणि बसून शांतपणे पाणी पित जा.